नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदान येथे शासनाने सुरू केलेली शिवभोजन योजनेचे केंद्र हे शहरातील शनिवार बाजार परिसरात स्थापन करावे, कारण या ठिकाणी कष्टकरी मजूर लोकांची वर्दळ असते, त्यांना या योजनेचा लाभ होईल. या ठिकाणी केंद्र सुरू करावे या मागणीसाठी साम-, समाजसेविका शीलाताई शेट्टे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांचा हा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस. त्यांनी त्यांना भेटण्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते हे भेटण्यासाठी येत, येत आहेत आणि त्यांनीही प्रतिक्रिया दिली आहेत. पाहूया हा वृत्तांत.
बावीस पासून इथं उपोषणाला बसले आहे, कारण शासनाने शिवभोजन योजना ही गोरगरिबासाठी काढलेली असून पण ती शिवभोजन योजना शनिवार बाजारमध्ये जे हजारोच्या संख्येने मोलमजुरी करण्यासाठी येतात, दुसऱ्या शहरातून येतात, गावातून येतात, त्यांची उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी शासनाने त्या गरिबासाठी दिलेले शिवभोजन हे जे शनिवार बाजारमध्ये देण्यात यावे हीच नम्र विनंती.
आम्ही रोज तिथं शनिवार बाजारामध्ये मजुरी काम करून खातो, पण आमची काळजी घेणारे या काकू खूप आहेत. आम्हाला तिथे शिवभोजनाची व्यवस्था नाही आहे. आम्ही रोज ग- मजुरी करून खाणार, पण आम्ही लांबून लांबून येतो तिथं कामासाठी, फक्त जेवणाची व्यवस्था नाही. पण आमच्यासाठी या इथं उपोषणाला बसल्यात कालपासून. पाणी नाही, अन्न नाही, काही नाही. यांना आम्ही मी नम्र विनंती करते सरकारला की यांना पटकन शिवभोजनाची मान्यता याव. आमच्या गरिबासाठी या बसल्यात उपोषण करत कालपासून. आमच्यासाठी बसायची यांना काय गरज आहे, पण तरी पण ह्या बसल्यात. माहिती आहे का, आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो की यांना शिवभोजन तुम्ही देण्याची मान्यता द्याव. माझे लहान लहान दोन्ही लेकरं घेऊन मी तिथं काम करते रोज शनिवार बाजारात. मला माझं पोट ह्या काकूच भरतात रोज मजुरी देऊन, जेवण देऊन. यांना तुम्ही शिवभोजनाची मान्यता देण्यात याव, तुम्हाला नम्र विनंती.
एक शिवभोजन शेटेताई यांना मिळणे गरजेची बाब आहे. कारण शनिवार बाजारमध्ये बाहेरून खेड्या पाड्याचे मोल मजूर लोक येणारे, बरेच शं रोजचे शंभर दोनशे तीनशे लोक येतात आणि तिथं सरकारनं जर त्या जागेवर जर दिलं तर चांगलं राहील आमचं म्हणणं आहे. कारण सामान्य माणसाला आणि गोरगरिबांना अन्नाचा लाभ भेटायला पाहिजे. आणि आहेत परभणीत असं आहे भरपूर, पण कोण्या कापऱ्याने कोपऱ्याने असल्यामुळं लोकांना तिथपर्यंत जाणं होत नाही, मजुरीचं काम पडतं आहे. आता तिथलं तिथं जो काम लागू शकतं आहे, को कोण येतं माणूस कामाला बोलवायला, काय होतं आहे, पोटात काही नसतं तर दहा रुपये तिथं देऊन आपलं शिवभोजन घेतलं, पुन्हा लागलं काम की पुन्हा कामाला जाता येतं. असं सरकारनं त्याच्यावर कठोर निर्णय करून शेटेताईला शिवभोजनाचा लाभ भेटावा ही आमची विन विनंती.
आज इथे खऱ्या अर्थाने ज्या आमच्या शीलाताई शेटे इथे उपोषणाला बसलेल्या आहात, ह्या खऱ्या अर्थाने ज्या गोरगरीब लोकांसाठी ते शिवभोजन चालू केलेलं आहे सरकारने, त्या सरकारला माझी विनंती आहे की जे खरोखर जे आहेत लेबर काम करणारे असतील, गोरगरीब जनता असतील की ज्यांच्याकडे पैसे नसतात, त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. आणि आज आमच्या शीलाताई शेटे इथे बसलेल्या आहेत उपोषणाला, त्या खऱ्या अर्थाने त्यांच्या ज्या ज्या जागे ज्या एरियात राहतात त्या तिथे एक लेबर चौक आहे शनिवार बाजार म्हणून, आणि तिथे खऱ्या अर्थाने शिवभोजनाची गरज आहे. व आम्ही आमचे मराठवाडा अध्यक्ष संजयभाई गायकवाड, तसेच जिल्हा अध्यक्ष रघुवीर सिंग टाक आणि मी शहर अध्यक्ष रमेश घनगाव, आम्ही सर्व दयान सरकारच्या मार्फत आज आम्ही शीलाताई शेटे यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. व माझी सरकारला विनंती आहे की यांना शिवभोजन त्या एक शिवभोजनात एक तुम्ही एक हे देऊन प्राप्त करून गोरगरिबांची मदत करण्यात यावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.